Maharashtra vikas.
नमस्कार मित्रांनो, Maharashtra vikas मीडियाच्या या खास बातमीत तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत बदलापूरच्या सुशिक्षित राजकारणाबद्दल आणि त्यातही भाजपचे शिक्षक आमदार माजी मुख्याध्यापक ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या ताज्या कारनाम्याबद्दल. तर तयार रहा, कारण ही बातमी आहे खूपच ज्ञानवर्धक. बदलापूर ही नगरी जी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित आहे. इथलं राजकारण एकेकाळी सुशिक्षितांचं, विचारवंतांचं होतं, पण गेल्या काही वर्षापासून इथलं राजकारण म्हणजे दहशत, धार्मिक ड्रामा आणि भ्रष्टाचाराचा मेळावा झालाय. आणि या सगळ्यात आता नवीन भर पडलीये भाजपच्या शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या स्वातंत्र्य दिन की प्रजासत्ताक दिन या भन्नाट गोंधळाची.
क्या बात कर रहे हैं?
हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलेत. बदलापुरात नुकत्याच झालेल्या म्हात्रे आयोजित मॅरेथॉन स्पर्धेत जिथे सगळे उत्साहात सामील झाले होते, तिथे आपले शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी स्टेजवर उभं राहून जोरजोरात घोषणा दिल्या. अरे थांबा थांबा, मॅरेथॉन ही 15 ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिनाला होती की प्रजासत्ताक दिनाला? कोण सांगेल यांना की हा नवीनच सण आहे, प्रजासत्ताक स्वातंत्र्य मिक्स डे. आता तुम्ही म्हणाल, अरे चूक झाली असेल, माणूस आहे, चूक होऊ शकते. पण मित्रांनो, हे कोणतेही सामान्य माणूस नाहीत. हे आहेत शिक्षक आमदार, ज्यांनी बदलापुरातल्या शिवभक्त विद्या मंदिरात अनेक वर्ष मुख्याध्यापक म्हणून काम केलंय.
पप्पा, मी उद्यापासून शाळेत जाणार नाही.
ज्या शाळेत विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाचा फरक शिकवला जातो, तिथल्या मुख्याध्यापकाला जर हा फरक कळत नसेल तर मग त्या शाळेत काय शिकवलं जात असेल?
पाच हे पाच हे 10 झाले हा. हे पाच आणि हे पाच किती होत्या? 40. पाच.
कदाचित.
A plus B into square into bracket.
आणि मित्रांनो, याच A square plus B स्क्वेअरच्या गणिताची आठवण कशी येऊ नये, कारण हा फॉर्म्युला आपल्या देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच एकदा सांगितला होता आणि तोही एका मोठ्या मंचावर. जेव्हा देशाचे सर्वात मोठे नेते, ज्यांना भाजपचे महागुरू मानलं जातं, ते असं गणित शिकवतात, मग ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्याकडून स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाचा गोंधळ अपेक्षितच आहे, नाही का? जर पंतप्रधानच A square plus B square करत असतील तर शिक्षक आमदारांनी प्रजासत्ताक आणि स्वातंत्र्य एकत्र केलं तर काय बिघडलं?
पण मित्रांनो, हा फक्त गोंधळाचा मुद्दा नाहीये. बदलापूरच्या सुशिक्षित नागरिकांना आता प्रश्न पडलाय, ज्या आमदाराने शिक्षक म्हणून अनेक पिढ्यांना शिकवलं त्याचीच शैक्षणिक पात्रता आता तपासावी लागेल का? आता काही जण म्हणतायत, ज्या प्रकारे नरेंद्र मोदींच्या शैक्षणिक पात्रतेवर चर्चा होते, तशीच चर्चा आता म्हात्रे यांच्या सर्टिफिकेटवरही होणार आहे का? आणि का नाही? जर शिक्षक आमदारच स्वातंत्र्य दिनाला प्रजासत्ताक म्हणत असेल तर त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी काय चुका केल्या तर त्यांना दोष देऊ नका, कारण गुरु जर असा ज्ञानाचा दीप लावत असेल तर शिष्य काय करणार? पण खरा प्रश्न हा आहे मित्रांनो, बदलापूरचं राजकारण आता सुशिक्षितांचं राहिलंय का, की इथे आता फक्त दहशत, धार्मिक ड्रामा आणि भ्रष्टाचारांचं राज्य आहे? एकेकाळी शिक्षण आणि विचारांनी नटलेलं हे शहर आता राजकीय दबावाखाली दबलंय आणि जेव्हा शिक्षक आमदारच असे ज्ञानवर्धक कारनामे करतात तेव्हा सुशिक्षितांचं राजकारण कुठे दिसतं? आज बदलापूरच्या जनतेला प्रश्न आहे, खरंच आम्ही सुशिक्षित नेत्यांना निवडतो का, की अशिक्षित आणि दहशत पसरवणाऱ्या नेत्यांच्या मागे लागतो? तुम्हाला काय वाटतं, ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा हा गोंधळ हास्यास्पद आहे की लज्जास्पद? आणि बदलापूरच्या राजकारणाला पुन्हा सुशिक्षितांचं स्वरूप कसं मिळेल? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
क्या बोले रे तूने सांप के बारे में वीडियो डाला है?
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई?